Shravan महिन्यामध्ये आजचा दिवस 9 August 2024, आजचा दिवस nagpanchami म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. पूर्ण देशभर सर्व राज्यांमध्ये हा सण साजरा केला जातो. श्रावण महिन्यामध्ये nagpanchami हा सण पहिल्यांदाच येतो. गावोगावी, खेडोपाडी हा सण अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. nagpanchami या सणाबद्दल काही पौराणिक तशाच धार्मिक कथा आहेत, त्या आपण श्रवण करणार आहोत. फार पूर्वीपासून म्हणजे कलियुगाला सुरुवात झाली तेव्हापासून nagpanchami हा सण साजरा केला जातो. दक्ष राजा, राजा प्रजापती यांना 84 मुली होत्या आणि आपल्या 84 मुलीपैकी 13 मुलींचा विवाह कश्यप ऋषींबरोबर, म्हणजे कश्यप ऋषी म्हणजेच ब्रह्मदेवांच्या 7 मानसपुत्रांपैकी एक, या कश्यप ऋषींना 13 पत्नी आणि त्या 13 पत्नींना अनेक मुले झाली. तेव्हा कश्यप ऋषींचा सृष्टी निर्मितीमध्ये मोठा हातभार लागला. त्यांच्या 13 पत्नींपैकी देवी अदितीच्या पोटी देवांनी जन्म घेतला, तर विनिताने गरुड व अरुण या बालकांना जन्म दिले. तसेच देवी कद्रूच्या पोटी सर्व नाग म्हणजेच शेषनाग, वासुकी नाग, नाग तक्षक नाग यांचा जन्म झाला. समुद्र मंथनाच्या वेळी ज्यावेळी समुद्र मंथन झाले त्यावेळेस देवी कद्रू आणि वनिता ह्या तिथं हजर होत्या आणि त्या समुद्र मंथनातून ज्यावेळी घोडा निघाला त्यावेळी देवी वनिता आणि कद्रू देवी यांच्यामध्ये समुद्र मंथनातून निघालेल्या अश्वावरून दोघींमध्ये वाद झाला. देवी वनिताचं म्हणणं होतं की अश्व किती पांढरा शुभ्र आहे, पण देवी कद्रू म्हणत होती हा अश्व पांढरा नसून त्याची शेपटी काळी आहे, त्यामुळं त्याला पांढरा शुभ्र म्हणता येत नाही. अर्थात अश्व हा पांढरा शुभ्रच होता, पण देवी कद्रूने देवी वनिताला चिडवण्यासाठी हा अश्व पांढरा नसून त्याची शेपटी काळी आहे असं मुद्दाम म्हणायला सुरुवात केली. यावर दोघींमध्ये वाद झाला आणि वाद निर्माण होऊन त्यांनी असं ठरवलं की कोणाला तरी आपण बोलवूया आणि याची शहानिशा करू, म्हणजे मग आपल्या लक्षात येईल की तुझं म्हणणं खरं आहे की माझं म्हणणं खरं. त्यानंतर दोघीही घरी गेल्या. घरी गेल्यानंतर देवी कद्रूने आपल्या मुलांना सर्व हकीकत सांगितली, घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि मुलांना देवी कद्रू म्हटली की तुम्ही काय करा, त्या सफेद घोड्याच्या शेपटीला गुंडाळी मारा, स्वतःला गुंडाळून घ्या, म्हणजे त्या घोड्याचा शेपटीचा रंग काळा दिसेल आणि माझं म्हणणं खरं होईल. देवी कद्रूच्या सर्व नागपुत्रांपैकी, सर्व सर्पपुत्रांपैकी काही जण तयार झाले तर काही लोक तयार नव्हते. काही सर्प म्हणाले की ही गोष्ट खोटी आहे आणि आम्ही हे असं करणं योग्य वाटणार नाही, आम्ही हे काही करणार नाही. या गोष्टीचा देवी कद्रूला भयंकर राग आला. देवी कद्रूने आपल्याच मुलांना नकार दिल्यामुळे त्यांना श्राप दिला की पुढे जाऊन तुम्ही अग्नीत भस्म व्हाल. कद्रू देवी ही सुद्धा कश्यप ऋषींची पत्नी होती, तिच्यातही काही शक्ती होत्या, त्यामुळे तिचा श्राप पुढे जाऊन खरा ठरणारा होता. पुढे जाऊन म्हणजे काही काळ गेल्यानंतर हा श्राप खरा ठरणारच होता. पुढे काही काळ जातो. पांडव वंशज राजा परीक्षित, राजा परीक्षित म्हणजे अर्जुनाचा नातू. महाभारतातील पांडवांना आपण सर्वजण ओळखतो. अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू आणि अभिमन्यूचा मुलगा राजा परीक्षित हा होता. कलियुगाला सुरुवात झाली, म्हणजे द्वापर युग जाऊन कलियुगाला सुरुवात झाली. त्यावेळी कली राजा परीक्षितला म्हणाला की मला तुझ्याकडे यायचे, मला तुझ्याकडे राहण्यासाठी मला 5 स्थानं दे. राजा परीक्षित कलीची ती गोष्ट मान्य करतो आणि त्याला 5 ठिकाणं देण्यासाठी तयार होतो. त्यापैकी राजा परीक्षितने सुवर्णामध्ये सुद्धा म्हणजे सोन्यामध्ये सुद्धा कलीला जागा देण्याचे मान्य केले. ज्यावेळी राजा परीक्षित आपला सोन्याचा मुकुट परिधान करतो त्या क्षणापासून राजा परीक्षितची बुद्धी भ्रष्ट झाली. कली हा राजा परीक्षितच्या बुद्धीमध्ये भ्रम निर्माण करू लागला. त्याचा प्रभाव राजा परीक्षितमध्ये होऊ लागला. परीक्षितचे आचरण बिघडू लागले. बुद्धी भ्रष्ट झाल्यामुळे तपश्चर्येला बसलेल्या ऋषीमुनींना, म्हणजे त्यावेळी तपश्चर्येसाठी ऋषी शमी बसलेले होते, त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या गळ्यामध्ये राजा परीक्षितने मेलेला साप टाकला. ही गोष्ट शमी ऋषींचा मुलगा शृंगी ऋषी याने पाहिली आणि त्याला या गोष्टीचा भयंकर राग आला आणि राग आल्यामुळे त्याने राजा परीक्षितला श्राप दिला. कोणता श्राप दिला? शृंगी ऋषींनी ते म्हणाले, राजा परीक्षित, तुझा आजपासून 7 दिवसानंतर तुझा सर्पदंशाने मृत्यू होईल. राजा परीक्षितला आता हे सर्व माहीत होते. माहीत असताना सुद्धा तो काहीही करू शकत नव्हता आणि त्याचा 7 दिवसानंतर सर्पदंशाने खरोखर मृत्यू होतो. शृंगी ऋषींचा श्राप खरा ठरला. राजा परीक्षितचा मुलगा जन्मेजय हा होता. पुढे आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी, आपल्या वडिलांच्या मृत्यूचा प्रतिशोध घेण्यासाठी जन्मेजय जो राजा परीक्षितचा मुलगा होता, त्या जन्मेजयाने बदला घेण्याचे ठरवले. जन्मेजयाने नागयज्ञ सुरू केला. नागसर्पयज्ञ सुरू केल्यामुळे अस्तित्वात असलेले सर्व साप, सर्व नाग त्या यज्ञात येऊन पडत होते आणि जळून मृत्युमुखी पडत होते. पहा, या ठिकाणी देवी कद्रूचा श्राप खरा ठरत होता. देवी कद्रूने तुम्ही अग्नीत भस्म व्हाल असा श्राप दिलेला होता. तो श्राप जन्मेजयाच्या यज्ञामुळे खरा ठरत होता. अनेक सर्प त्या अग्निकुंडामध्ये, जन्मेजयाने केलेल्या यज्ञाच्या अग्निकुंडामध्ये येऊन पडत होते, होरपळून मरत होते. ही गोष्ट आस्तिक ऋषींनी पाहिली. आस्तिक ऋषींनी राजा जन्मेजयला विनंती केली की हे यज्ञ तू थांबव, तुझा क्रोध शांत झाला असेल, तू हे यज्ञ थांबव आणि नाहीतर संपूर्ण सृष्टीतील सर्प मरून सृष्टीचे असंतुलन निर्माण होईल, कारण सृष्टीमध्ये प्रत्येक प्राणी महत्त्वाचा आहे. अशी विनंती करून विनवण्या केल्यानंतर जन्मेजयने तो यज्ञ थांबवला. पुढे आस्तिक ऋषींनी नागांच्या डोक्यावर दूध ओतलं, त्यांच्या अंगावर दूध ओतलं आणि त्यांना थंड दूध प्यायला दिलं. त्यामुळे त्यांची होणारी शरीराची दाह शांत झाली आणि ते जिवंत राहिले. सर्व नाग व सर्व सर्प पूर्ववत झाले. तो दिवस श्रावणातील वसंत पंचमीचा होता आणि या वाचलेल्या सर्पांमुळे, वाचलेल्या नागांमुळे तो दिवस तिथून पुढे nagpanchami म्हणून साजरा करण्यात आला आणि तो आजही आपण साजरा करतो.